जिल्हाध्यक्ष संतोष जाधव यांच्या नेतृत्वाखालील पुजारी चौक ते रमामाता कॉलनी या मार्गावरील रस्त्याच्या नागरिकांनी निषेध नोंदवला नंबर विकणे आहे अशा वारे, संतप्त नागरिकांनी आपला रोष व्यक्त केला गेल्या दोन तीन वर्षापासून रस्त्याकडे दुर्लक्ष होत असल्याने अपघातात काही नागरिक अपंगत्वाला सामोरे गेले आहेत पावसाळ्यात झोपडपट्टी भागात ड्रेनेजचं पाणी घरात घुसून आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला असून वारंवार तक्रारी करूनही महानगरपालिका कोणती कारवाई करत नसल्याचा आरोप संतोष जाधव यांनी केला आंदोलनादरम्यान जिल्हा अध्यक्ष पोपट कांबळे यांनी इशारा दिला की रस्त्याचं काम तातडीनं सुरू न झाल्यास डांबर थेट पीडब्ल्यू डी अधिकाऱ्यांच्या ऑफिसमध्ये नेऊन टाकलं जाईल यानंतर आंदोलनस्थळी आलेल्या पीडब्ल्यू डी इंजिनियर व ठेकेदारांनी वीस सप्टेंबरपासून रस्त्याचं काम सुरू करून एका महिन्यात पूर्ण करण्याचं लेखी आश्वासन दिलं लेखी आश्वासनानंतर संतोष जाधव यांनी आंदोलन मागे घेता एक महिन्याची मुदत दिली यावेळी पोपट कांबळे श्वेत पद्म विवेक कांबळे योगेंद्र कांबळे अविनाश कांबळे सुहेल कांडेकरे सचिन सकटे नितेश कांबळे भाजप नेते नितेश कांबळे अर्जुन कोळी संदीप आठवले राकेश कांबळे रोनाल्ड गोकावे संतोष कांबळे मिलिंद गायकवाड सौरभ कांबळे यश बल्हारे रोहन बाबासाहेब लगाडे व अनेक पदाधिकारी उपस्थित होते मानकरेनसाठी आदिमानी मिरज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आटोले साहेबांच्या नेतृत्वाखाली व आमचे नेते शोध पद्म विळूक कांबळे मराठे आघाडी जिल्हाध्यक्ष संतोष जाधव व शेर जिल्हाध्यक्ष या मिरज शहरातले सर्व पदाधिकारी आम्ही वारंवार महानगरपालिका पी डब्ल्यू आणि संबंधित रेल्वे प्रशासिकेनं आम्ही वारंवार आमचे पदाधिकारी पत्रव्यवहार करत होते की पुजारी ते मराठी मिल मिल्स रामामातानगर खाजावस्ती समतानगर मानिक नगर, नगर, नगर गंगानगर या भागामध्ये जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्याचं काम गेले तीन वर्षे झालं झालेलं नाही आणि वारंवार आमचे मराठी आघाडीचे जिल्हाध्यक्ष संतोष जाधव ही वारंवार अधिकाऱ्याने पत्रव्यवहार करून न उडव उडवीची भाषा हे रस्ता आमच्याकडे येत नाही रेल्वेकडे इथे रेल्वेकडे गेल्यानंतर पीडब्ल्यू कडे गेल्यानंतर महानगरपालिका या असं आम्हाला फिरवायचा प्रयत्न करत असताना मग आम्ही ठरवलं की आज रस्ता रोको आंदोलन करायचं मग संबंधित आमचे मित्र नगरसेवक सात नंबर वॉर्डाचे नगरसेवक गणेश महाळे यांना कळालं की आम्ही आंदोलन करणार आहे मग ते बोलवून घेऊन आम्ही चर्चा केली आणि चर्चातनं असा मार्ग निघाला की होता तर आम्ही प्रयत्न करून रस्ता तुम्हाला मार्ग मोकळा करून देण्याचं त्यांनी बी आश्वासन दिले आणि पी डब्ल्यूचे अधिकारी आले होते कॉन्ट्रॅक्टर आले होते त्यांनी बी आम्हाला एक आश्वासन दिलेलं आहे की येणाऱ्या वीस तारखेपासून तुमचा रस्ता रस्ता पूर्ण करून देण्यात येईल असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि जर वीस तारखेनंतरनं जर हा रस्ता पूर्ण नाही जर झाला तर ती डांबर घेऊन आम्ही पी डब्ल्यूच्या अधिकाऱ्याच्या टेबलवर वतण्यात येणार आहे ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं जो इशारा समजा आणि जो रस्ता झाल्यानंतरनं जे गटरीचे काम आहे ते आमच्या गटरीमध्ये लगत आमचा समाज आहे जे डिपो बाकी जे झोपडपट्टी आहेत त्या झोपडपट्टीमध्ये असं परिस्थिती होते की येणाऱ्या पावसामध्ये पाणी इतकं येते की त्यांच्या घरा किचन कट्ट्यापुत्र एवढं पाणी साचलं जाते व ते अधिकारी बी लक्ष देत नाहीत त्याचा बी आम्ही पाठपुरावा केलेला आहे आणि हे आमच्या समाजातल्या लोकांचं कायमस्वरूपी ती पाणी बी येणार बंद व्हावं अन्यथा ती गटरीतलं पाणी महानगरपालिकेच्या आयुक्तच्या टेबलवर वर वाचण्यात येईल एवढं सांगतो आणि मी जय जय ठेवा